खरं तर दादांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी मला वाटते राष्ट्रीय महामार्ग आहे, संकेश्वर ते बांदा आता झालेला आहे, चंदगडचा आता सुरू होतोय, तर या शक्तिपीठाची काही गरज आपल्याला या ठिकाणी नाही आहे. कारण गोव्याला जायला झालं या ठिकाणी तर आपल्याला चंदगड आजरामधून आपण लवकर जाऊ शकतो. मुळात जर तुम्हाला रस्ताच करायचा असेल तर त्या तिलारी घाटातला आणि आंबोलीचा रस्ता जर केला तर या शक्तिपीठाची काही गरज नाही. कारण या शक्तिपीठाच्या रस्त्यामुळं आमच्या शेतकऱ्यांच्या हजारो हेक्टर शेती, या चांगल्या शेती ह्या त्या रस्त्याच्या ह्याच्यात जाऊन त्यांचं मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे या शक्तिपीठाला आम्ही सर्व आजरा चंदगड गडहिंग्लजकरांचा संपूर्ण विरोध असेल. यासाठी या पुढचं जरी आंदोलन करायला लागलं तर ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन आम्ही सर्वजण करू.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.